चला डन. काल C A P F चा पेपर झाला दोन हजार पंचवीसचा आणि कोणत्याही एक्झाममध्ये त्याला काय म्हणतात की जेव्हा हे येते म्हणजे परीक्षा होते तर त्याचे त्याला काय म्हणतात की प्रश्न बघणं अत्यंत काय गरजेचं आहे. त्यामुळे काय होतो की अंदाज लागतो दोन गोष्टीचा की आपण जे क्लास करत आहोत ते बरोबर आहे ना, कारण सर्वात उत्तम तयारी ती असते अभ्यासक्रम एक, स्पर्धा परीक्षा अनेक. अभ्यासक्रम काय एक, म्हणजे एवढं व्यवस्थितपणे सिलेबस करून घ्या. त्याला एक चांगला शब्द मी नेहमी वापरतो, विषयाची बांधणी. एक वेळा व्यवस्थितपणे विषयाची बांधणी जर झाली मग ते कंबाईन असो, म्हणजे असा शब्द वापरू आपण, ग्रुप ए असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो की ग्रुप डी असो, चारही एक्झाम यानंतर फक्त सरावाचा म्हणजे फरक आहे. आणि मी तुम्हाला माहिती असेल डिस्क्रिप्टिव्ह पण शिकवतो आणि मी जबाबदारीपूर्वक विधान करतो, ज्या मुलांचे फॅक्ट चांगले आहे, ज्या मुलांचा कंबाईनच्या सिलेबसवर चांगला पकड आहे ना, तो अँसर खूप उत्तम लिहितो बरं का. कारण चांगला अँसर ते असते ज्या अँसरमध्ये फॅक्ट्स असतात. Is that clear? म्हणून केव्हाही पण सर्वात उत्तम तयारी ती आहे अभ्यासक्रम एक, स्पर्धा परीक्षा अनेक. कळली इथपर्यंत? फक्त अभ्यासक्रम पूर्ण केला की मग आउटपुटसाठी सरावामध्ये थोडा फरक करावा लागतो, कारण प्रत्येक एक्झामचा प्रश्नाचं नेचर वेगळं असते. चला कळलं? तर हे झाला काल जवळपास प्रश्न आपल्या संदर्भातून, यात कुठेही दुमत नाही. येणार तर आपल्यामधनं, नाही आले तर ते कुठूनच येत नाही. ठीक आहे, तर मी सुरू करतो आणि आपण विस्तारित घेऊ, म्हणजे कसे सॉल्व्ह करायला पाहिजे वगैरे त्या पद्धतीनं. चला ऑनलाईन वाले सगळं ठीक रे? ओके ओके चला आता बघा, पहिला प्रश्न होता तो म्हणजे भारतमाळा परियोजनावर. कशावर? भारतमाळा परियोजनावर. त्यामध्ये म्हटलं होतं भारतमाळा परियोजनेमध्ये एकूण सहा घटक आहे. लक्षात ठेवायचं, आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये हा टॉपिक शिकत असतो, पायाभूत सुविधेमध्ये ही त्याची नोट्स आहे. भारतामध्ये नितीन गडकरी साहेब जे रस्ते बनवतात ना, त्याचा सिंगल एजेंडा प्रोग्राम म्हणजे कोणती योजना? भारतमाळा योजना, ज्यामध्ये बॉर्डर एरिया पण आहे, कोस्टल एरिया पण आहे, नॉन मेजर पोर्ट पण आहे आणि सागरमाळा म्हणजे पोर्ट पण आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक किती? चार. विषय कळलं किती? चार. चला कळलं इथपर्यंत? Okay done. त्यामुळे पहिला प्रश्न आणि हा आपल्या संदर्भातून एकूण किती घटक आहे? सहा घटक. इन्फ्रास्ट्रक्चरच्या नोट्समध्ये तुम्हाला हे सापडेल आणि आपण इन्फ्रास्ट्रक्चर टॉपिकमध्ये ऑलरेडी घेतलं असतो. हा प्रश्न बघा, योजनेवर which of the following statement with reference Jal Jeevan Mission. आता बघा लॉजिक कसं लागू शकते, मी पुन्हा सांगतो, लॉजिक लावण्यासाठी पहिल्यांदा तुमचा ना आवडता शब्द म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो. आता तुम्हाला माहित आहे जलजीवन मिशन मोदी साहेबांच्या पहिल्या कार्यकाळात नव्हता, कुठल्या कार्यकाळामध्ये होता? दुसऱ्या. मग मला सांगा तो सोळा मध्ये सुरू होणार का?
जर लॉजिक लावतो म्हटलं तर लॉजिक काहीतरी डोक्यामध्ये असेल तरच लागते. किती आहे? दोन हजार किती? एकोणीस. त्यांना नॉट विचारला आहे, पर्याय क्रमांक एकच याचा आन्सर आहे. पर्याय क्रमांक किती? एक. आणि तुम्हाला माहित असेल सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम, सेम आपला आयोग पण प्रश्न विचारून आला, केंद्र प्रायोजित योजना पण. मग याच्यामधनं काय शिकायचं आहे की योजना करताना ही कुठल्या प्रकारची आहे ते समजणं अत्यंत काय गरजेचं आहे. चला समजलं इथपर्यंत? ओके डन, जाऊ पुढे. आणि हा आपल्या नोट्समधनं सेकंड बघा, which one among the following items expenditure received the highest allocation in the union budget दोन हजार पंचवीस सव्वीस. मी आपल्या कार्यकर्ता नेहमी सांगतो, ऐक ना भाऊ, हे गेलं खड्ड्यात पंचवीस सव्वीस, दोन हजार तीस एकतीसचा बजेट जरी आता विचारला आता आता तरी त्याचा आन्सर निघते. हे कन्सेप्ट आहे, हा फॅक्ट्स नाही आहे, हे काय कन्सेप्ट आहे. सर आयोगाने प्रश्न विचारला होता कंबाईनला अभिषेक, सर्वात जास्त प्राप्ती कुठून? तर ती कर्जातून होते. कशातून? कर्ज. आणि काही वरण भात पोरांचं म्हणणं होतं मला, कर्ज हे प्राप्ती आहे का? मग त्याला म्हटलं होतं यालाच म्हणतात कन्सेप्ट. सर्वाधिक प्राप्ती कर्जातून असेल तर सर्वाधिक खर्च कुठून असेल? व्याजावर. कळलं? कशावर? व्याजावर. पर्याय क्रमांक किती? सी. तर इथं तर नंबर एक हे आहे, कर आणि शुल्कावर राज्यांचा वाटा, आणि व्याज नंबर दोन वर आहे. लक्षात ठेवायचं, पहिला जो आहे ना पहिला, हे सरकारची त्याला काय म्हणतात लायबिलिटी नाही आहे. कळलं की? लायबिलिटीचा अर्थ काय होतो? हे द्याच लागते दोनशे ऐंशी तारे वाटा राज्यांना, त्यामुळे सरकार नाही इथून. आणि तशी पर्यायामध्ये पहिलं नाही आहे. कुठल्या पर्यायामध्ये स्टेटला नाही सर, ह्या सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम आहे. ठीक आहे, त्यामुळे आन्सर क्रमांक किती? तीन. किती पण येऊ, काय प्रॉब्लेम. डिफेन्स शक्य नाही, पेन्शन तर शक्यच नाही, आणि योजना पण शक्य नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक किती? तीन. हा कन्सेप्ट आहे, हा त्याला काय म्हणतात की काही नाही आहे, म्हणजे फॅक्ट्स नाही आहे. असं समजलं? हे आपला माझं हे बघा, राज्यांचा वाटा व्याज योजना आहे. मी बजेट पंचवीस सव्वीस घेतलं होतं ॲज it is, आणि मी ते सोर्स सांगत आहो जे सगळ्यांना माहित आहे. बॅचमध्ये तर शंभर टक्के आहे रे बाबा, आपले बॅचमध्ये शंभर टक्के आहे. आणि हे आपलं नोट्स. चला कळलं? हे माहित पाहिजे तुम्हाला, बरोबर कार्यक्रम चालू आहे की नाही, आहे का? बसमध्ये बसला पुण्यावरनं आणि नगरला चालला, मग डोकावं लागेल ना, हा सुपे आलं वाटते, हा बरोबर, आता माहित पडलं उतरला आहे मुंबईला उतरलो मी, मधा मधा चेक करायला लागते थोडं. चला, which among the following is not identify as one of the engine of development in the union budget पंचवीस सव्वीस? ओके, कोणतं इंजिन नाही आहे म्हणते, त्यामुळे एक्सपोर्ट पण आहे, इन्व्हेस्टमेंट पण आहे, ॲग्रिकल्चर पण आहे, काही नाही आहे, टेक्स्टाईल नाही आहे. आता बघा हकीम लोक काय करणार, लॉजिक बघा कसं लागते, लॉजिक. हा बघा नंतर पेपर झाल्यानंतर कसं लॉजिक लागते, हा जे त्याला लॉजिक म्हणतात बिनकामाचं. बघा पोरं हो, बघा याच्याकडे बघून राहिलो, तुला वाटत नाही का टेक्स्टाईल हा ॲग्रिकल्चरचा पार्ट आहे? तुम्ही मांडवलं होता हो, त्यामुळे याचा आन्सर हे आहे.
कळलं का? हे लागत नाही, अशा होत नसते. कळलं का इथपर्यंत? नंतर तर समजलं ना जी, कसं लावून राहिलो मी बघा. हा याचाच भाग आहे, farm to factory to field. बरं जाऊ द्या, दुसरं लॉजिक बघा हा, अजून मस्त नापास होण्यासाठी. चार पैकी तुम्हाला कोणतं वेगळं वाटते रे? तर टेक्स्टाईल वेगळं वाटते. का बरं? कारण ते एक सेक्टर आहे, बरोबर नाही का? म्हणून ते आन्सर आहे. पेपर झाल्यानंतर फडफड करण्यात काही अर्थ नाही, गप लक्षात ठेवायचं. कळलं का? हे बघा आपलं हे चार इंजिन याच्यामध्ये घेतलेलं आहे. ठीक आहे, निर्यात, गुंतवणूक, एम एस एम ई आणि कृषी क्षेत्र. लॉजिक लावण्यापेक्षा पूर्ण प्रयत्न करा ना की डायरेक्टच येऊ द्यायचं म्हणून. Is that clear? त्यामुळे पर्याय क्रमांक किती? एक याचा आन्सर असेल, बरोबर. चला, which among the, okay नाही इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट नाही रे नीरज. Which among the following scheme focus on developing modern infrastructure? Mod answer लागत नाही, but optimizing supply chain and farm to retail Indian agriculture sector. प्रधानमंत्री काय किसान संपदा योजना, कालच व्हिडिओ घेतला होता. हा, याचे पैसे वाढवले, बरोबर, कळलं का? आणि त्याच्यामध्ये फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीला चालना देणे हा त्याचा काय प्रमुख हा उद्देश आहे. चला कळली इथपर्यंत? चला इथं आणि बघा लॉजिक, परंपरागत कृषी विकास योजना क्लासमध्ये घेतलेला आहे. काय उद्देश? काय उद्देश? ऑर्गॅनिक फार्मिंग, बरोबर नाही का? प्रधानमंत्री किसान मानधन योजना, ती मानधन नाही, ती सन्मान योजना आहे. अरे कळलं का रे? त्यामुळे हे पण उडालं. राष्ट्रीय कृषी विकास याचा उद्देश तर चार टक्के होता याच्यामध्ये करणे. ही इथपर्यंत जर असतं ना याचा आन्सर हे दे बरं का, हे समोर लागल्यामुळे याचा आन्सर ए आलं, समजलं ना? अरे बाबांनो इथपर्यंत जर घेतलं तर हे आन्सर येते, समोर लावल्यामुळे एक वर गेला आन्सर त्याचा. चला कळलं? चलो चला, done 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 done, everything is fine. म्हणजे कसे आन्सर निघून आले, डायरेक्टच आले पाहिजे प्रश्न, पुरेपूर प्रयत्न करायचा आपला. आणि इको पॉलिटीमध्ये होते, तुम्ही काळजी करू नका. चला पुढे, which among काय फॉलोइंग is not correct, कोणतं करेक्ट नाही आहे म्हणते. ठीक इथपर्यंत हे आपण सेल आपल्यामधनंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त बघा काय, Financial Stability and Development Council F S D C स्थापन दोन हजार दहा, आन्सर करेक्ट आहे. आपण कुठे शिकवतो? जेव्हा मी तुम्हाला शिकवत असतो ओके की मंदी I am एफचं आहे ना, I am F, I am एफच्या धर्तीवर हे स्थापन केलं होतं. National Logistical Policy was launch दोन हजार किती बावीस, हे करेक्ट आहे. यावर कंबाईन मध्ये पण प्रश्न आहे, आठवते? लीड्स अहवाल तुम्हाला विचारला होता कंबाईन, तो हा होता. हे बघा हे इथे दिलाय नॅशनल लॉजिस्टिक पॉलिसी, हे हे पीडीएफ ची नोट्स आहे बरं का, ही ही ओपन केले की होऊन जाते. ठीक आहे. आणि ही हे आर I D F ची नोट्स ही नाबार्ड मधली दोन पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची नोट्स आहे. मी तेच दाखवून राहिलो, सगळ्यांना कळलं पाहिजे ना. बॅच मध्ये तर आहे सगळं आपलं, पण बाहेर पब्लिक डोमेनवर कोणते अवेलेबल होते तर. चला कळली इथपर्यंत. आणि हे करेक्ट आहे. जी ट्वेंटी वॉज फॉर्म, मी गर्वानं सांगतो आपण एकमेव कार्यकर्ते आहोत की जे पॉलिटीच्या बॅचमध्ये आपण ऑर्गनायझेशन सॉरी पॉलिटीच्या बॅचमध्ये आयोग घेतो म्हणून राज्यसेवेला आपले प्रश्न बनले होते, आणि इकॉनॉमीच्या बॅचला ऑर्गनायझेशन घेतो. काय घेतो? संघटना. सेपरेटली चार ते पाच लेक्चर आपले वन वीक हा ऑर्गनायझेशनवर जाते. तर दोन हजार एक नाही आहे, एकोणीसशे किती आहे? नव्याण्णव, आणि फायनान्स मिनिस्ट्री त्याच्या आधी आहे, त्यामुळे not answer क्रमांक काय? डी हे याचा आन्सर आहे. समजलं? डी याचा काय आन्सर आहे. इथं काय लॉजिक लागणार? काय लागणार इथं? हे आर डी बरोबर आहे, आर हे करेक्ट आहे. हे कुठे शिकतो माहिती आहे का आपण? प्रायोरिटी सेक्टर लँडिंग माहिती आहे का? अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा. जर कृषीचा जर तुम्ही पूर्ण केला नाही तर तो पैसा याच्यामध्ये जातो. बोललो होतो कशामध्ये? यात जातो. जर हाऊसिंगचा पूर्ण केला नाही तर नॅशनल हाऊसिंग बँकेमध्ये जातो. ते हे आर डी एफ बॅचमध्ये तर होते रे बाबा, तुम्ही काळजी करू नका. The union budget काय रे बाबा? सॉर्निंग ग्रीन बॉन्ड, बरोबर. आन्सर बावीस तेवीस. बजेट जेव्हा शिकवलं तेव्हा होतं, पण हे जेव्हा शिकवलं तुम्हाला R B I green deposit framework प्रसिद्ध केलं, यामध्ये याचा संदर्भ हा आलेला होता. आणि हे ते टॉपिक आहे बघा जे मी युट्यूबवरच घेतो, पण असे टॉपिक की जे पोरांना असं वाटते की बा बिनकामाचे आहे, हे बा असे प्रश्न पडतात. Is that clear? चलो, हे बावीस तेवीस आन्सर आहे. Which among the following is the estimated fiscal deficit as percentage of G D P? Budget किती? पंचवीस सव्वीस. टार्गेट किती आहे म्हणतो तो, बरोबर? मी तुम्हाला काय सांगितलं होतं? आकडे नाही, कन्सेप्ट भिडू. राजकोषीय तूट मला सांगा, हे एवढं तर टार्गेट नसेलच, बरोबर? ह्या दोनपैकी एक, पण पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचला ना, एवढं अचिवेबल आहे मागच्या वर्षीचं. आणि हे आपलं टार्गेट आहे फोर पॉईंट फोर. हे गेला कार्यकर्ता गचकला. ओके, हा आपला प्रश्न फोर पॉईंट फोर बघा, डायरेक्ट अंडरलाईन करून दिलेला आहे. ओके, चला समजलं इथपर्यंत? किती? फोर पॉईंट फोर आणि त्याचं अचिवेबल कदाचित. चला समजलं इथपर्यंत? राजकोषीय तूट. The Ramsar convention, बरोबर, is an, हे कुठे हे कुठं सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी, एन्व्हायरमेंट वगैरे, is an intergovernmental treaty which provide a framework for national action, international cooperation, conservation of काय? वेटलँड. ओके, पाणथळ. समजलं इथपर्यंत? भारतातील चार नवीन पाणथळ समावेश. मला हे दिसून नाही राहिली, डेट नाही दिसून राहिली किती आहे, तर ते बघून घ्यायचा. चला कळलं? भारत हा नंतर याचा सदस्य बनला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये. मग आता याच्यावरून काय समजायला पाहिजे? युनेस्को मध्ये तुम्हाला माहिती असेल आता वर्ल्ड हेरिटेज साईट ऍड झाल्या, त्यावर येणारा प्रश्न एवढा घुसून येणार, एवढा घुसून येणार तू विचार नाही करू शकणार, म्हणून त्याचा पूर्वतयारी आवश्यक पाहिजे आपल्याला.
इंडियाज की क्लायमेट टार्गेट तुमच्याच बॅचमध्ये परवा शिकवलं नाही हे हे बाई, हे लिहू नाही इथं. हे तीस मध्ये त्या तीस, तीस मध्ये पन्नास, हे बघा. ओके, तीस मध्ये ते तीस, हे का. ओके, हे non fossil fuel increase capacity पाचशे गिगावॅट म्हणजे कळलं का इथपर्यंत? आणि नेट कार्बन झिरो न्यूट्रल दोन हजार किती सत्तर पर्यंत. त्यामुळे याचे आन्सर तिन्ही पण करेक्ट आहे. इकडं आहे बरोबर, तिन्ही काय हे तुमच्या बॅचचं आहे नाही, हे परवा घेतलेलं, तिन्ही पण काय करेक्ट आहे यातले. चला ऐका ऐका रे पोरो. हा, आता हा प्रश्न जुना आहे आपल्या संदर्भात ना, कुठला जुना? The National Green Hydrogen Mission was approve by Union Cabinet in दोन हजार किती तेवीस. ओके, आन्सर करेक्ट आहे, काही दुमत नाही. आणि पहिलं हायड्रोजन प्रसिद्ध करणार राज्य आपलं महाराष्ट्र आहे. कोण आहे? महाराष्ट्र. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम एक आहे सेकंडमध्ये की the hydrogen certification योजना ही स्टार्ट केली तेवीस मध्ये, पण ती पर्यावरण मंत्रालयाने केली, ती अपारंपरिक मंत्रालयाने केली, रिन्युएबल मिनिस्ट्री आहे ना त्यानं केली. त्यामुळे ब विधान करेक्ट आहे, चूक आहे, ए करेक्ट आहे. काय विचारलं? पर्याय क्रमांक एक. समजलं? पर्याय क्रमांक किती? एक आहे. ही मिनिस्ट्री आहे ती रिन्युएबल मिनिस्ट्रीने केलेलं आहे सर्टिफिकेशन, ही त्याची नोट्स बरोबर. राष्ट्रीय हरित मिशन हे बघा सखोल विश्लेषण दिलेलं आहे याबाबत. ठीक आहे, चलो. त्यानंतर हा प्रश्न आपल्या संदर्भातून नाही, पण आता बघा आपला पोरगा कसा भिडवतो याला. तुम्हाला त्या तुमच्याच बॅचला डेव्हलपमेंट शिकवलं, Development concept origin by Mahatma Gandhi, कोण? अमर्त्य सेन. बघा हा, अमर्त्य सेन झालं. आता याच्यापैकी कोणतं पुस्तक लागेल बरं तुम्हाला हे माहिती आहे का? अभिजित बॅनर्जी, इस्टर डफलो यांचं पुअर इकॉनॉमी नावाचं पुस्तक आहे, याला नोबल आहे ना, यस की नो रे? बरं, अमर्त्य सेनला चार बी कोणतं लागेल रे? जिथं वेलफेअर शब्द असेल. यस की नो? वेलफेअर इकॉनॉमीला त्यांना नोबल आहे, कळलं ना? त्यामुळे सी ला काय तीन, बरोबर, सी ला तीन, बघा इथं आहे, डी ला एक, डी ला एक, पर्याय क्रमांक दोन, बरोबर. समजून आलं का? हा संदर्भातून प्रश्न नाही आहे आपल्या, पण संदर्भ लेक्चर मधून. ह्या भाऊचं नाव माहित आठवते का? राष्ट्रीय उत्पन्न शब्दामध्ये आलता ना हा जीडीपी. अरे असं का बरं करतात? ठीक आहे, चलो. Which among the okay is not काय करेक्ट? सेवा क्षेत्र काल संपवलं आपण, भिडवा.
India share in global service export has been more than double, reaching around साडेतीन तीन point four point three percent तेवीस एक पॉईंट नाईन पर्सेंट दोन हजार पाच. सूचना दिल्या होत्या की दहा वर्षाची आकडेवारी करणं काय गरजेची आहे ना. अकरा पेजची नोट्स ऑलरेडी टेलिग्रामवर टाकलेली आहे. किती पेजेसची? अकरा पेजेसची टाकली आहे ना, बरोबर नाही का? आता ठीक आहे, इथं पाच सोबत कम्पेअर केलं दोन हजार किती तेवीस. ठीक आहे, इथपर्यंत हे विधान करेक्ट आहे, त्यात कुठे दुमत नाही, शेअर वाढलेला आहे एवढा आहे. अरे ट्रॅव्हल आणि ट्रान्सपोर्ट हा मेजर कॉन्ट्रीब्युशन आहे की काल तुम्हीच मला बोलले ना सर सॉफ्टवेअर आहे म्हणून, बरोबर नाही का? त्यामुळे ते विधान रॉंग, not विचारलं. पर्याय क्रमांक किती? दोन. समजलं? किती? दोन. संदर्भातून आपला हा प्रश्न आलेला नाही आहे. ओके, जे आहे ते आहे, जे नाही आहे ते नाही आहे. Is that clear? पण जोखीम म्हणजे संदर्भ आपल्याजवळ जे माहिती आहे त्याच्या सहाय्याने तुम्ही कशा प्रकारे काय लावू शकता, संदर्भ लावू शकता, त्याचं हे उदाहरण आहे. चला कळलं? Which among the following statement regard with the National Manufacturing Mission, म्हणजेच National Manufacturing Policy two thousand eleven. अरे बाबा तुम्हाला माहित आहे का बरं आणली? आणली होती मंदीच्या पार्श्वभूमीवर. आठवते? इथं होतं पंचवीस, राज्याचं अठ्ठावीस, आठवते का? बरोबर. तो म्हणतो it cover M S M E and large industry. ठीक आहे, नंतर बघू. सपोर्ट क्लीन टेक मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे शाश्वत विकास, शंभर टक्के ना बाबा. हे सहा नंबरचा पर्याय, असं का बरं करतं? हे सहा नंबरचा, कळलं? It will facilitate promotion of employment opportunity in labour intensive. अरे लेबर इन्सेंटिव्ह सेक्टर कोणता असतो? मॅन्युफॅक्चरिंग. त्यामुळे दोन आणि तीन is a correct, दोन आणि तीन पर्यायामध्ये नाही, त्यामुळे आन्सर क्रमांक चार is a correct झालं. पर्याय क्रमांक किती? चार. जर पहिल्यामध्ये काही गडबड वाटत असेल तुम्हाला तर, की सर मॅन्युफॅक्चरिंग स्मॉलला कसं काय आहे, स्मॉलला त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण पर्यायामध्ये पण नाही आहे ना, त्यामुळे आन्सर क्रमांक किती? अरे सॉरी इकडं किती? चार झालं. म्हणजे कशा प्रकार, इथं मी लॉजिक लावत नाही, काही लावत नाही आहो. समोर तुम्ही बसले आहे आणि मुद्दाम मी ऑनलाईन प्रत्येक लेक्चर घेतो प्रश्नाचे, का बरं? हेच तर खरी माझी पण टेस्ट आहे ना, की तू इकॉनॉमी शिकवलं पोरांना, प्रत्येक परीक्षेमध्ये लागलं पाहिजे. चला, हा प्रश्न जो आहे ना मला दाखवायचा आहे. ऑनलाईनवाले हा प्रश्न थोडा गंभीरतेनं घ्या. मी काय म्हणतो हा प्रश्न, ओके. इथं काय माहितीये का, शब्दांचा हेरफेर जास्त आहे, शिकवल्यापैकी आहे रे बाबा. पॉलिटीचा प्रश्न आहे, पॉलिटीचा, ऐक ना. Not correct म्हणते. The Supreme Court of India is a court of record. अभिलेख न्यायालय आहे शंभर टक्के आपल्या याच्यातून आहे. हायकोर्ट पण अभिलेख न्यायालय, ए करेक्ट बी करेक्ट. ठीक आहे. शब्दाचा खेळ बघा आयोगाचा कसा आहे.
Subordinate court in India in India are court of record. Subordinate कोर्टचा अर्थ होतो जिल्हा न्यायालय. ते कोर्ट ऑन रेकॉर्ड आहे का? नाही आहे. हा, त्यामुळे हे चुकलं. खाली आता इंग्रजी जमते ना थोडं. हा, All court in India are not court of record. चुकी बरोबर, चुकी बरोबर, पण डबल ध्वनी निघत आहे. हे बघ रे, डबल ध्वनी निघत आहे का? डबल म्हणजे कसा? हो सर बरोबर आहे ना. ऑल कोर्ट कुठं आहे? काही कोर्ट आहे सर. नाही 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 सर, अरे कळलं का? पेपर झाल्यानंतर कसं तुम्हाला मला आयोग कामाला लावतो, तुम्ही पेपर घेऊ घेऊ सगळीकडे फिरायला जाता, सर हे चूक हे बरोबर, हे वाक्य ती आहे. हो, All court in India are not okay court on record. सगळे न्यायालय काही भारतामध्ये अभिलेख न्यायालय नाही आहे, सगळे नाही म्हणजे काही आहे, काही म्हणजे एक आणि दोन. त्यामुळे स्टेटमेंट is a correct. मी मुद्दामून हा प्रश्न काढून आणला पॉलिटीचा, का बरं की लँग्वेज मॅटर, लँग्वेज मॅटर करते आयोगामध्ये. समजलं का इथपर्यंत? म्हणून आयोगाचे पेपर जे तुम्हाला दिले आहे ना मी बुकलेट, ते त्यासाठीच दिलेलं आहे की तू माझ्या टेस्ट सिरीज बघण्यापेक्षा तू आयोगाची लँग्वेज बघ, म्हणजे हॅबिच्युअल होशील ते. चला कळलं? तर हे होते इकॉनॉमिकचे प्रश्न आपल्या संदर्भातून. हे तेच संदर्भ दाखवले जे पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे. बॅचमध्ये तर धिंगाणाच आहे आपला. Is that clear? हा, पोरं कटपीटच मारतात. फिस्कल डेफिसिट म्हणलं की पाच पा उडूनच टाकते. टॅक्स जीडीपी रेशो म्हटलं ए अकराच्या वर असेल म्हणते तो. थोडा या तऱ्हेनं. तर हे आपलं पूर्ण कार्यक्रम होता तो. चला ठीक आहे, ऑनलाईनवाले ओके. काल तुमचा कोर्स लॉन्च झालेला आहे इकॉनॉमिक्सचा, तो एक वेळा बघून घ्या. खाली मी व्हिडिओ तो पिन करून टाकतो तो. चला झालं सगळं रे. ही पीपीटी पण टाकतो अं, याला. चला काही प्रश्न आहे का? चला ओके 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 ओके. चला इकॉनॉमीच्या नोट्स आपल्या बाहेर नाही आहेत, पुस्तक बी बाहेर नाहीत आपलं. हां हां, इकॉनॉमी नोट्स हा कुठे आणून दाखवा पुस्तकाने हे, कळलं का? त्यामुळे ते त्याच्या तुम्ही फंद्यामध्ये काही पडू नका. येस येस येस, चलो करेक्ट, चलो done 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 done. आजच्या ठळक बातम्या इथं संपल्या.